ठाणे महानगरपालिका क्षेत्रात शनिवारी कोरोनामुळे एका एकवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला असतानाच रविवारी ठाणे शहरामध्ये अकरा नवीन रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे शहरातील ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या आता तीस झाली आहे. यापैकी सात रुग्णांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे, अशी माहिती महापालिकेने दिली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात कोरानू कोरोनाने पुन्हा एकदा डोकं वर काढलं आहे. गेल्या काही दिवसांपासून ठाणे शहरात कोविड रुग्ण आढळून येण्याचं प्रमाण वाढलं आहे. रविवारी आणखी अकरा रुग्ण आढळून आले आहेत. त्यामुळे शहरातील कोविड रुग्णांची संख्या तीस झाली आहे. यातील एका रुग्णाचा शनिवारी मृत्यू झाला, तर एकोणतीस जणांवर उपचार सुरू आहे. यापैकी बावीस रुग्णांमध्ये कोविडची सौम्य लक्षणं आढळून येत आहेत. हे रुग्ण विलगीकरणात असून त्यांची प्रकृती स्थिर आहे, तर सात रुग्णांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या सात रुग्णांपैकी सहा रुग्णांवर खाजगी रुग्णालयात तर एका रुग्णावर कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याचं महापालिका प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं आहे. ज्या तरुणाचा मृत्यू झाला आहे तो डायबिटीस आणि इतरही आजारांनी ग्रस्त होता.